उद्या आहे एकादशी. एकादशीसाठी मी पंढरीचा महिमा वर्णन करणार आहे, भजन बोलून दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा हे भजन खूप आवडेल, लक्ष देऊन ऐका. चला तर मग आता डायरेक्ट भजनाला सुरुवात करूया. खूप हृदयस्पर्शी आणि भावस्पर्शी भजन आहे. हे जर भजन तुम्हाला आवडले तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, मी पंढरीचा महिमा गात आहे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गावरे, जगाच्या नकाशावर विठू तुझे गावरे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गावरे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. तुझे जन्म गाव देवा स्वर्गा परिछान, तुझे जन्म गाव देवा स्वर्गा परिछान, तेथे आहे सर्व भक्तांना मोठा धार, तेथे आहे सर्व भक्तांना मोठा धार. तुझे जन्म गाव देवा स्वर्गा परिछान, भारतवर्षामध्ये त्याचा आहे मोठा मान. भक्तांचा उद्धार होई जगी सर्वांना ठावरे, भक्तांचा उद्धार होई जगी आहे ठावरे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे, जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. साऱ्या देवी देवतांचे जिथे लागले पाय, साऱ्या देवी देवतांचे जिथे रे लागले पाय. ऋषी मुनी येऊन गेले महंत वर्णू काय, ऋषी मुनी येऊन गेले महती वर्णू काय. पावन झाले तीर्थ हे भक्त घेती धावरे, पावन झाले तीर्थ हे रे भक्त घेती धावरे. गाणगापूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, गाणगापूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. भीमा चंद्रभागे तीरी होई सर्वांचा उद्धार, भीमा चंद्रभागा तीरी होई रे उद्धार. साऱ्या भक्तांचे माहेर इथे मिळे आधार, भीमा चंद्रभागा तीरी होई रे उद्धार. साऱ्या भक्तांचे माहेर इथे मिळे आधार. सारे त्या पुलकीने रंक आणि राव रे, सारे त्या पुलकीने रंक आणि राव रे. गाणगा पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे, पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे, जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे.
पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. जगाच्या नकाशावर विठू तुझे गाव रे. पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. पंढरपूर पावन धाम त्याच मोठ नाव रे. त्याच मोठ नाव रे. त्याच मोठ नाव रे. पंढरीनाथ भगवान की जय.
आज एकादशी आहे. एकादशीसाठी मी एक तुम्हाला सुंदर असं विठ्ठलाचं भजन बोलून दाखवणार आहे. चला तर आता भजनाला सुरुवात करूया. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. सावळी ही मूर्ती करकटेवरी. सावळी ही मूर्ती करकटेवरी. शोभून कसा दिसतो बाई हा विटेवरी. शोभून कसा दिसतो बाई हा विटेवरी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. तुझ्या दर्शनाला येती वारकरी. तुझ्या दर्शनाला येती वारकरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी. कंठी तुळशी हार शोभून दिसतो फार, अंगी कसा त्याच्या बाई पिवळा पितांबर. कंठी तुळशी हार शोभून दिसतो फार, अंगी कसा त्याच्या बाई पिवळा पितांबर. अंगी कसा त्याचा बाई पिवळा पितांबर. विठू दर्शनाची आस लागली जिव्हारी, विठू दर्शनाची आस लागली जिव्हारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी. चंद्रभागे तीरी भक्तांचा हा मेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणोनी भक्त होती गोळा. चंद्रभागे तीरी भक्तांचा हा मेळा, विठ्ठल विठ्ठल म्हणोनी भक्त होती गोळा. तुझ्या दर्शनाची आस लागली जिव्हारी, तुझ्या दर्शनाची आस लागली जिव्हारी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी. बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी, बाई पंढरी पंढरी विठुरायाची नगरी. आषाढी एकादशी भक्त करीती वारी, आषाढी एकादशी भक्त करीती वारी.
आषाढी एकादशी भक्त करीती वारी, भक्त करीती वारी, भक्त करीती वारी. पंढरीनाथ भगवान की जय. तुम्हाला जर हे माझे सर्व भजन विठ्ठलाचे, शिवशंकरांचे भजन आवडले तर तुम्ही माझ्या आपली आदर्श आई या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर माझ्या अभंगाला लाईक पण करत जा आणि तुमच्या सर्व ग्रुप्सला पाठवत जा. म्हणजे हा नामशृंखला आहे ही सर्वांकडे पोहोचेल आणि अखंड आपली भारतीय संस्कृतीच नामाची आहे. खरंच खूप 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 आपल्याकडं छान भजन्स आहेत, तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे सर्व भजन ऐकायला भेटतील. चला तर मग आता रामकृष्ण हरी.